राहुला दा नमस्कार नमस्कार काय सांगा आज मथुरची शर्यत झाली त्या विषयात आज माझ्या मो मोठ्या मुलाचा वाढदिवस आहे सव्वीस जानेवारी सर्वप्रथम सर्व बैलगाडा मालक चालक शर्यती शोखिंग यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी आणि आज मथूर सुद्धा जिंकला ना आमची एक्क्याऐंशी एक्याऐंशी रायफल सचिन शेठ चव्हाण आणि आमचे दादा कारण की आमचा गाव बाजूबाजूला ना आमचं कुटुंब आहे आज त्यांनासुद्धा गुलाल भेटला आणि मोठा गुलाल भेटला ना आनंद आहे आज घाटावरतून येऊन आज टॉपची गाडी मारणं खाऊ नये ती गाडी आज आपल्या रायफलनी मारली खूप आनंद आहे आज प्रत्येक घाटावरने येणारा पाहुणा तो आमचा भावाप्रमाणे मित्राप्रमाणे आम्ही त्यांचा आदर करतो आणि खूप आनंद वाटता असाच सचिन शेठ आपले सगळे नंदी घेऊन या मुंबईमध्ये येत राहावा आमच्या दादांची यांच्या फॅमिलीची यांच्या कुटुंबाची शान वाढवत राहा त्यांच्या पाठीमागे तुमचा आशीर्वाद हो असेल नक्कीच त्यांची हऊस पूर्ण होईल आज आमचे जुने जणते जेवढे बैलगाडा मालक आहेत ते कुठेतरी थोडे थांबले होते कारण की शर्यतीचा नाद हा किती वर्ष बंद होता सात ते आठ वर्ष त्याच्यानंतर आज चालू झालेला आहे आणि आई आपली सोन्याची पंढरी हा शेतकऱ्याचा खेल हा मोठ्या उत्सवाने झालेला आहे आज ज्या ज्या गाड्या जिंकलेल्या आहेत हा हिंदकेसरी मैदान जाणला जातो पुढं आमच्या पिढ्यानपिढी झालेला हा मैदान आहे आमच्या आजोबा पंजोबा पुढे पुढच्या वर्षी होईल का नाही ते नाही माहिती पण आमच्यासारख्यांचे तुमच्यासारख्यांचे सगळ्यांचे नशिब आहेत जे पळाले आहेत त्यांचे जे हारलेत त्यांचे पण नशिब आहेत जितलेत त्यांचे पण नशिब आहेत कारण की ह्या मैदानात पुन्हा पळायला भेटेल की नाही भेटेल हा फक्त आता देवाळात माहिती परमेश्वराला माहिती पण आमचा आम्ही आनंद अतिशय आनंदाने व्यक्त करतो आणि जे पण हारले आहेत ते पण आमचे मित्रपरिवारच आहेत आम्ही सगळ्यांना कुटुंब म्हणूनच आम्ही खेळ खेळतो इथे कोणत्याही प्रकारचा रागरोष जल्लोष वेगळ्या प्रकारचा काहीच नाही एक आनंद आपला नंदी जिंकलेला असतो तो साजरा करतो आपण बाकी काहीच नाही राहुल दादा सचिन शेटचे दोन सिकंदर किंवा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्याचा एक फेरा वगैरे होऊ शकतो का या मैदानात किंवा घाटावर जर फेरेतो हो फेरा नाही त्यांच्या त्यांचे नंदी पण टॉपचे आहेत त्यांची दावण पण टॉपचे आहे आणि त्यांचे मोठे भाऊ माझे एकदम फॅमिलीमधले मा माझा भाऊच येतो त्यांचा ना माझा जास्त झुलतं कारण की त्यांचा माझा नेहमी बोलणं चालू असतो कधी बोले आता आपला बैल पब्लिकने थोडा कमी पळतो थो। म्हणून मी त्यांना काहीच बोलतो त्यांचा फोन आला होता पण माझ्या मुलं त्यांची गाडी पडेल या मथुरची पण पडेल एकतर आमचे हितचिंतक खूप आहेत लगेच आमच्यावर मजा घ्यायला तयार असतात पण येणाऱ्या काळामध्ये घाटावरती सुद्धा पळेल सुद्धा कारण की आमचा दादा आमचा घरचा आहे दादा जर उतरवतोय आणि यांच्याबद्दल विषय नाही आमचे सगळे एक मेंबर्स आहेत आम्ही कधी खेळामध्ये एकामेकाला सांभाळून घेतो कुठे तिचा हाय लो असतो आणि त्यांच्या भावाची ना माझे अजून चांगले संबंध आहेत त्याच्यामुळे लवकरच मथुर आणि त्यांचा बैल पडेल त्यांनी सांगायचा सा, कुठे आहे त्यांनी सांगायचं त्यांचा जर मैदान असेल ना हा रोज येतो पण आम्ही बैल पाठवणार इकडून मुंबई मधून दादा कधी असणार काय नियोजन लोकांना एकत्र अहो आमचा कुटुंब आहे अजून एकदा सांगतो बैला आज येत तर उद्या नाही येत पण जर एकामेकांच्या नंदीमध्ये पळव हो ना एक नातं होतं आणि आनंद खूप वेगळा होतो या दोन नंदी मुळे आमचा नातं होतो काय तुम्ही आमच्या समाजामध्ये नात्यांसाठी नाते जपण्यासाठी एकामेकांच्या दुखात सुखात पण सोडत नाही पण आज मला असे नाते भेटतात सगळे टॉपचे आणि खानदानी मित्र भेटतात त्याच्यामुळे आनंद आहे मला माझ्या नंदीमुळे आणि त्यांच्या नंदीमुळे आम्ही एकत्र येतो काय दादा तुमची फॅन करून माझी गाडी तिकडे मी पळून आलो इकडे शुभेच्छा सिकंदर काढलेला आहे पुढच्या टायमाला दोन्ही बैल एकत्र आणि दोघांची आमची मुलाखत एकत्र भेटेल जेव्हा बैल पलतील तेव्हा हा शब्द आहे माझा धन्यवाद दादा